या वर्षीच्या माता गटाच्या पहिल्या मीटिंग मध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे सर्वांना नवीन शैक्षणिक वर्षाच्या खूप शुभेच्छा या वर्षी तुमच्या माता गटात नवीन माता आले असतील किंवा तुमचा माता गट पहिल्यांदा बनला असेल तुमच्या गटातील या बदलांची माहिती शाळेत मुख्याध्यापक किंवा शिक्षकांना तुम्ही दिली असेलच जर तुम्ही गटाला नाव दिले नसेल तर लगेचच गटास एक मताने एक छानसे नाव द्या आणि आम्हाला तुमच्या गटाचे नाव एका कागदावर लिहून तो कागद हातात धरून फोटो काढून या व्हॉट्सअप ग्रुप वर अवश्य पाठवा चला आता माता गटांनी मिळून गेल्या वर्षभरात काय काय गोष्टी साध्य केल्या हे पाहूया मागील वर्षी निपुण महाराष्ट्र कार्यक्रमांतर्गत राज्यभर आपल्या सर्वांच्या सहभागाने आपण खूप मोठा पल्ला गाठला आहे संपूर्ण राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा परिसरातील दोन लाख साठ हजाराहून अधिक माता गटांनी सक्रिय सहभाग घेतला यामध्ये अकरा लाखाहून अठ्ठावीस लाखाहून अधिक मुलांना शिक्षणात मदत केली याचा काय परिणाम झाला तो आपण बघूया मुलांच्या शिक्षणात माता सहभागी मुलांना शिकण्यास आवड निर्माण होऊ लागली याचा परिणाम माता स्वतः देखील शिकू लागली मातांना आयडिया व्हिडिओच्या मदतीने नवनवीन विषयांची माहिती मिळू लागली माता, नव माता शाळा स्तरावर होणाऱ्या कार्यक्रमात सहभागी होऊ लागल्या गावात मातांनी केलेल्या कार्याचे कौतुक होऊ लागले महिला दिनी स्वातंत्र्य दिनी माता गटांचा सन्मान होऊ लागला शाळा स्तरावर मातांचा सत्कार होऊ लागला चला यासाठी आपण आपल्यासाठी जोरदार टाळ्या या वर्षीही आपण मिळून अशीच लक्षणीय कामगिरी करून दाखवू असा संकल्प करूया अहिल्यानगर जिल्ह्यातील अहिल्यानगर जिल्ह्यातील कोमळवाडी गावातील गावाती। गावाती। क्रांती जोती सावित्री सावित्री माता गट आम्ही मिळून संकल्प करतो की या वर्षीही आम्ही आमच्या व मुलांच्या मुलांच्या शिक्षणासाठी शिक्षणासाठी मिळून काम, काम करू संकल्प करताना व्हिडिओ बनवून आम्हाला व्हॉट्सअप ग्रुपवर वर पाठवायला विसरू नका हा आजच्या क्रियाकृती इथेच संपत आहे अशाच नवीन माहिती आणि क्रियाकृतीसह पुढच्या आठवड्यात पुन्हा भेटू तोपर्यंत तुमची आणि तुमच्या मुलांची काळजी घ्या धन्यवाद